पृथ्वीराज परत 2 गुणाची आघाडी घेतलेली आहे. 4-7 कुस्ती सुरू आहे आणि चिप्पट कुस्ती झालेली आहे. पृथ्वीराज पाटील अंतिम फेरीमध्ये लढणार आहे. मोळी लावण्यावरती पत्रकार बंधू नोंद घ्या. पृथ्वीराज
मॅट क्रमांक 2 वरती कुस्ती चालू होणार आहे. महाराष्ट्र केसरी
सलामीची 66व्या महाराष्ट्र केसरीमध्ये एक वैशिष्ट्य आहे बघा. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील कुस्तीला सुरुवात झालेली आहे बघा. समोर समोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे. ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे. दोन्ही आक्रमक पैलवान आहेत, दोन्हीलाही गाढ अनुभव आहे स्पर्धेचा, कारण राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धा लढलेले पैलवान आहेत. दोन्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेत लढलेले आहेत. सुरुवात झालेली आहे. खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय, अजूनही काही घडलेलं नाही. थोडासा आक्रमक आणि बेस सावध अशीच कुस्ती म्हणावी लागेल. खाली खेचण्याचा प्रयत्न होता, तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल दोन्ही पैलवानांचा. आणि एक मुंबईकडून लढतोय तर एक नांदेडकडून लढतोय. दोन्ही आधीचे महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत. परत एकदा समोरासमोर खडाखडीला सुरुवात झालेली आहे. दोन्ही पैलवान आक्रमक लढणारे आहे, ख्याती असणारे पैलवान आहेत. खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय, अजूनही काही घडलेलं नाही. परत रेडला वॉर्निंग दिलेले आहे. पहिल्या 1 मिनिटामध्ये दोन्ही पैलवानांना वॉर्निंग झालेली आहे बघा. रेडलाही वॉर्निंग झालेली आहे, ब्लूलाही झालेलं आहे. दोन्ही माजी महाराष्ट्र केसरी पैलवान खाली खेचण्याचा प्रयत्न होता, लागलेला आहे. ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे. दोन्ही पैलवानांचा सावध आणि तेवढाच आक्रमक पवित्रा. खाली खेचून घेण्याचा प्रयत्न आणि 2 गुणाची कमाई केलेली आहे ती रेडनं. बघूया काय घडतंय. पहिला हाफ सुरू आहे. ओ हो, परत 2 गुणाची कमाई केलेली आहे ती रेडनं. फार गावाची सुंदर पकड होती बघा. पत्रकार बंधू नोंद घ्या. कोणते एक छाक मारण्याचा प्रयत्न आहे, तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल पृथ्वीराजचा.
4-0 स्कोर सुरू आहे. परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे. समोरासमोर एक भक्कम आघाडी म्हणावं लागेल रेडकडं. 4-0 न कुस्ती सुरू आहे. दोन्ही पैलवान गाढ अनुभव असणारे पैलवान आहेत. परत काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय ब्ल्यू. तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा. कुस्तीची जवळजवळ 2.25 मिनिटे संपलेली आहे. पहिली फेरी आहे. 4-0 गुण फलक आहे. हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीने या ठिकाणी मातीतला एक नंबर आणि मॅटवरला एक नंबर अशी महाराष्ट्र केसरीची मानाची लढत होणार आहे. खाली खेचण्याचा प्रयत्न होता ब्ल्यूचा. ब्ल्यू थोडा आक्रमक झालेला आहे. खाली खेचण्याचा सुंदर प्रयत्न, खेमे करण्याचा प्रयत्न होता पण तो अयशस्वी. दोन्ही पैलवान योगायोग असा आहे, महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा ज्या झाल्या कुस्तीगीर परिषदेच्या, त्या कुस्तीगीर परिषदेच्या मध्ये महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत. एकेरी पट काढण्याचा प्रयत्न होता पण तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा. समोरासमोर परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे
एवढी सेमी फायनल पाहतो बाहेर.
आणि 4-0 न कुस्तीचा प्रयत्न आणि परत 2 गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूनं. गोळी डावाची सुंदर पकड आहे बघा. परत 2 गुणाची भक्कम आघाडी म्हणावं लागेल पृथ्वीराज. परत 2 गुणाची आघाडी घेतलेली आहे. 4-7 कुस्ती सुरू आहे आणि चितपट कुस्ती झालेली आहे. पृथ्वीराज पाटील अंतिम फेरीमध्ये लढणार आहे. मोळी डावावरती पत्रकार बंधू नोंद घ्या, पृथ्वीराज पाटील आणि वेताळ शेळके काही वेळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचा फैसला होणार आहे. मुळी डावावरती चितपट कुस्ती मारून दोन्ही पैलवान एका ठिकाणी लढलेले. अहिल्यानगर आणि कर्जत जामखेडच्या हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीने या ठिकाणी लढत होणार आहे. खरोखरच दोन्ही पैलवानांचं अभिनंदन करा. पहिल्या हाफमध्ये रेड कास्टूम आक्रमक होता आणि 4 गुणाची कमाई केलेली होती. दुसऱ्या हाफमध्ये ब्ल्यू आक्रमक झाला आणि परत एकेरी पट काढून खाली घेऊन मुळी डावाची सुंदर पकड धरली आणि त्यामध्ये थोडस रेड कास्टूम शिवराज राक्षे जखमी झालेला आहे. डॉक्टर आपण तात्काळ येऊन त्या ठिकाणी उपचार करायचे. पण सरपंच आणि कंट्रोलर सर्वांचंच अभिनंदन आहे. अत्यंत कुस्ती झाली बघा.
2 मिनिटात कुस्ती परत रिपीट लाव.
हा, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाढ अनुभव असणारे दोन्ही पैलवान.